हे CCTV footage नीट बघा. पहिल्या लेनमधून जाणारा हा ट्रक, दुसऱ्या लेनमध्ये असलेली ही कार. अचानक काय होतं कुणास ठाऊक, हा ट्रक जागच्या जागी युटर्न मारतो. मागून येत असलेली ही कारही तो पाहत नाही. कार वेगळ्या लेनमध्ये जाऊन स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करते खरी, पण भयंकर अपघात घडतो. अपघाताची दाहकता एवढी भीषण असते की एकाच वेळी एकाच कुटुंबातील तब्बल 6 लोकांचा जीव जातो. ही घटना नेमकी कुठे घडली आहे आणि ट्रक चालकाची बेजबाबदार ड्रायव्हिंग एका कुटुंबासाठी कसं काळ बनलं तेच आता या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दिवस 5 मे 2024, दिल्ली मुंबई एक्सप्रेस हायवे. या फ्रेममध्ये तुम्ही 3 ट्रक पाहू शकताय, 1, 2 आणि 3. शिवाय ही कारही तुम्ही बघू शकता. या कारमधून एक कुटुंब प्रवास करत होतं. 2 लहान मुलंही या कारमध्ये होती, पण हा प्रवास या कुटुंबासाठी जीवघेणा ठरलाय. धक्कादायक बाब म्हणजे हा अपघात एवढा भयंकर होता की अपघातानंतर यू टर्न मारत असलेला ट्रकही न थांबता त्याने थेट घटनास्थळावरून पळ काढलाय. अवघ्या 45 सेकंदाच्या अपघाताच्या CCTV व्हिडिओने अनेकांच्या काळजाचा ठोका चुकवलाय. विशेष म्हणजे याच हायवेवर अपघात होण्याआधी एक ट्रकही विचित्र पद्धतीनं उभा असल्याचंही दिसून आलंय. CCTV फुटेजमध्ये ट्रक चालकाने केलेली गंभीर चूक पुराव्यानिशी कॅमेऱ्यात कैद तर झालीय. एकतर पहिल्या लेनमध्ये गाडी चालवायची, मनाला वाटेल तेव्हा युटर्न मारायचा, आजूबाजूला बघायचंही नाही आणि मनाला वाटेल तसं हायवेवर ट्रक हाकणाऱ्यांचं काय करायचं असा सवाल या अपघातामुळे उपस्थित केला जातोय. या अपघातात एकाच कुटुंबातील 6 जणांनी जगाचा निरोप घेतलाय, तर 2 लहान मुलं गंभीररित्या जखमी झाली आहेत. कारचा तर अक्षरशः चुरडा झालाय. राजस्थानच्या सवाई मधोपूर जिल्ह्यात घडलेल्या या अपघाताची दृश्य काळजाचा थरकाप उडवणारी आहेत. या अपघातानंतर ट्रक चालक फरार झालाय. पोलिसांकडून CCTV फुटेजच्या मदतीनं ट्रक चालकाचा शोध घेतला जातोय. पण या अपघातानं एक गोष्ट ठळकपणे अधोरेखित केली आहे. नियम मोडून पहिल्या लेनमधून हेवी व्हेकल चालवणाऱ्या ट्रक चालकांचं काय करायचं? अनेकदा एक्सप्रेस हायवेवर हेवी व्हेकल्स बिनधास्तपणे पहिल्या लेनमध्ये घुसतात, पण त्यांच्यावर कारवाई होते का? हाही खरा प्रश्नच आहे. अशा वेळी वाहतुकीच्या नियमांचं सर्रास उल्लंघन करणाऱ्या हेवी व्हेकल ड्रायव्हर्सचं काय करायचं, हा प्रश्न जास्त गंभीर बनतो. या अपघाताबाबत तुम्हाला नेमकं काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.